किती सुंदर भांडी आहेत बघा. हा सेट आणि हा आतून असं स्टीलचा. ॲक्च्युली आमच्या स्टुडिओमध्ये आले शूट करण्यासाठी, तर त्यांना त्याच्यात कस्टर्ड घालून हवं आहे. तर मी म्हटलं चला हे तुम्हाला दाखवते सुद्धा किती छान आहेत भांडी, कारण वीक पॉईंट असतो ना बायकांचा, कुठली किती छान अशी भांडी दिसली की आवडतातच. असं हा चारचा सेट आहे आणि या पूर्ण बोलमध्ये प्लस दोन वाट्यांमध्ये ते भरून द्यायचं आहे. तर झालं एकदा सेट की पण दाखवते, कारण मी हे कधीच कस्टर्ड बनवलं नाही, कारण आमच्याकडे काही ते कस्टर्ड खाण्याची आवड नव्हती कधी म्हणताना. तर होप सो की चांगलंच होईल, झालं की दाखवते तुम्हाला. मुख्य म्हणजे या सेटसाठी मी हा व्हिडिओ करायला घेतला की किती सुंदर सेट आहे हे बघण्या दाखवण्यासाठी.
ए, कुणी काय काय गिफ्ट आणलं सांगा आता.
काय सांगा हा आई, लवकर सांगा, मला बघायचं काय काय गिफ्ट आहे ते.
ते महत्वाचं आहे, गिफ्ट महत्वाचं आहे.
थैला मोठा मोठा आणलाय सगळ्यांनी.
बताओ बताओ क्या क्या लाए हो.
पण तेव्हा टेबल नव्हताच, तेव्हा मागवलं नव्हतं.
खा ग मुलींनो खा. आता काय काय आहे बघा. नाशिकचा चिवडा, केळा वेफर्स, केक, केक दोन टाईपचे, बटाटा वेफर्स आणि हे हे सगळं पौष्टिक लाडू आहेत त्याच्याबरोबर, आणि मस्तपैकी चहा.
अय्यंगर अय्यंगर.
आता आम्ही असा मस्तपैकी ताव मारतो आणि मग तुम्हाला भेटतो.
करूया.
हे बघा, हे आम्हाला असे सगळे आम्ही एकमेकींना हे गिफ्ट दिलेत. हे कसे वाटले सगळ्यांना गिफ्ट? आता उघडायची जिज्ञासा आहे ना सगळ्यांना?
म्हणजे काय, एक्साइटेड आहोत आम्ही.
येस, असं आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून असं छानपैकी आम्ही आज friendship day सेलिब्रेट करतोय.
सेलिब्रेशन.
फ्रेंडशिप डेला आम्हाला काय काय मिळालंय ते दाखवते. एक मैत्रीण मधुरा, ती आली नव्हती पण तिने पाठवलं होतं हे आंबाड्याला आपण लावतो ते. नंतर एकीने हे मंगळसूत्र दिलंय छान. माझ्याकडे हे असं डायमंडवालं नव्हतं या स्टाईलचं, ते एक मिळालं आहे. एकीने मस्तपैकी हे ब्रेसलेट असं दिलं आहे, खूप छान आहे. नंतर बॉडी स्प्रे फार गरजेचा असतो, वापरला जातोच जातो. आणि हा एक मस्तपैकी कप बघा किती छान लिहिलं आहे ह्याच्यावर, मस्त एकदम. आणि मी जे गिफ्ट हॅम्पर बनवून घेतलं होतं डॉक्टर अंकिताकडून, तर त्याच्यात हे एक लिप बाम आहे, त्याच्यानंतर डिटॅन मास्क आहे फेसचा, आणि हे एक आहे कुंकुमादी तैलम, त्या जे बनवतात ते. हे असं एवढं मस्तपैकी आज गिफ्ट. गिफ्टपेक्षा पण ना मैत्रिणी एक एकत्र येतात, गप्पा गोष्टी करतात आणि तो वेळ सगळा इतका छान गेला. त्यामुळे यावेळेस अगदी friendship day छान लक्षात राहील आणि मस्त सेलिब्रेट झाला आहे. आता एका मैत्रिणीकडे जायचं आहे, तिचं बाळ आहे छोटं, म्हणताना ती काही येऊ नाही शकली, बिल्डिंगमध्येच आहे. तर म्हटलं चला तिच्याकडे आता आमचा मोर्चा. आणि कपडे मी चेंज केलेत. ते कपडे घालून मला जाणं असं बरोबर नाही वाटलं. तिचे सासू सासरे पण असतात घरी, म्हणताना मी हे नॉर्मल आपला टी शर्ट आणि फुल पॅन्ट घातली खाली ब्लॅक कलरची. चला आता जाऊन येतो मोहिनीकडे. हल्ली संजूने फिश खाणं बंद केलं आहे, त्यामुळे मलाही खायला मिळत नाही. तर मी म्हटलं चला आज आपण जरा बाहेरच जाऊन जेवूयात. तर गोरेगावला कोकण कट्टामध्ये गेलो होतो. आमचे एक आहेत मित्र, त्यांचं हॉटेल आहे ते, तिथे जाऊन मस्तपैकी जेवून आलो. हॅलो, मध्यंतरी मी तुम्हाला बोलली होती की मी हल्ली होम रेमेडीज करायचं बंद केलं आहे केसांसाठी, परंतु मी हे alovera बघितलं फ्रेंडच्या इकडे. माझ्याकडे ना हे जे बघा केवढी मोठं पान आहे, असं पूर्ण दोन पेर माझ्याकडे होतं ना, ते असं पूर्ण पेरभर होतं, एवढं माझं ब्रॉड आणि मस्त त्याच्यात aloveraचा हे होता, गर असायचा. पण कोणीतरी मला सांगितलं की हे घरी ठेवू नये आणि मी मूर्खासारखं ते कोणाला तरी देऊन टाकलं. ठीक आहे, पण आता मी हे बघितल्यावर मला असं फार खुमखुमी आली की अरे केसांचा एवढा प्रॉब्लेम आहे, हे परत चालू करूया आपण, म्हणून मी फ्रेंडकडून हे मागवलं. तर हे आता मी तीन पानं मागवली होती, हे मी कुंडीत लावणार आहे. बघू कितपत काय ते जगतं आहे किंवा त्याचं प्लांट येतं आहे ते. येतं शक्यतो, कारण मी पण असंच जस्ट प्लांट खोचलं, एक पत्ता असा खोचला होता कुंडीत आणि ते छान वाढलं होतं. तर आता मी केसांसाठी करते. हा गर काढून घेतला, ही एक काकडी किसून त्याचा रस काढून घेणार, अर्धा लिंबाचा रस, त्याच्यानंतर एक चमचा मध आणि एरंडेलाचं तेल, कॅस्ट्रॉल ऑइल, हे सगळं छान मिक्स करून जेवढं पाहिजे तेवढं केसाला लावणार. अर्धा पाऊण तास ठेवायचं आणि मग धुवून टाकायचं. आठवड्यातून एकदा बस आहे माझ्या मते. नॅचरल इंग्रेडियंट्स आपल्या शरीराला किंवा निसर्गालाही घातक नसतात, म्हणताना जेवढा त्याचा वापर करता येईल तेवढा करावा. हे सगळं मिक्स झाल्यावरही परत तुम्हाला दाखवते आणि केसांना लावल्यावर सुद्धा दाखवते. हे बघा, हे असं सगळं मी मिक्स करून घेतलं आहे, किती छान झालं आहे बघा. हे साधारण अर्धा तास ठेवायचं आहे केसांना आणि मग धुवून टाकायचं. आपल्याला माहिती आहे काकडीमुळे स्कॅल्प स्वच्छ होते, त्याच्यानंतर सॉफ्ट होतात केस, व्हॉल्यूम वाढतो आणि लिंबामुळे स्कॅल्प स्वच्छ होते, डॅन्ड्रफ, इचिंग काय प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह होतो. कॅस्ट्रॉल ऑइलमुळे केस जे तुटतात किंवा ब्रेकेज होतं त्याच्यावर उपाय आहे आणि केस स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. मधामुळे केस सॉफ्ट ठेवायला मदत होते. तसेच लिंबामुळे ना केस स्कॅल्प स्वच्छ झालं की केस वाढायलाही मदत होते. एक्स्ट्राचं ऑइल असतं तर ते पण आपलं निघून जातं. असे हे काय काय बेनिफिट आहेत. आणि आता मी हे लावून अर्धा तास ठेवणार आहे, त्याच्यानंतर उरलेलं बाटलीमध्ये भरून ठेवणार, म्हणजे परत मला ते लावता येईल. आणि काकडी स्वच्छ धुवून किसून त्याचा रस काढला आहे म्हणताना मी हे खाऊन घेणार आहे, कारण फायबर ह्याच्यात भरपूर मिळणार आणि आपण आपल्याच हाताने केलं आहे, स्वच्छता आहे म्हणताना ते खायला हरकत नाही आहे. हे बघा, असं मी पूर्ण माझ्या स्कॅल्पला वगैरे आणि केसांना पूर्ण लावलं आहे. ही बाटली भरून पण भरून ठेवले आता, नंतर परत लावायला. आणि मात्र ही एक काळजी घ्यायची की ज्यांना सर्दी खोकला किंवा थंडपणा लगेच बाधतो तर त्यांनी जरा काळजी घ्या, कारण बऱ्याचदा असं होतं की alovera लावल्याने सर्दी खोकला, सर्दी म्हणजे मुख्य म्हणजे सर्दी पकडते असं, तर ती सगळी काळजी घ्या आणि लावून बघा. आता केस धुतल्यावर पण कसं काय दिसतंय ते तुम्हाला सांगते. फायदा तर नक्की होणार, कारण alovera वगैरे मी आधीपासून लावून बघायचीच तर छान वाटायचं. आणि आता हे थोडे दोन चार इंग्रेडियंट्स ॲड केले तर बघूया कसं काय त्याचा फायदा होतो. आता कंटिन्यू करायला पाहिजे, एकदा लावून होणार नाही, पण एकदा लावून थोडंफार तरी अंदाज येतो म्हणताना बघूया, दाखवते तुम्हाला. स्वच्छ धुवून झाले. माझा जो शॅम्पू आहे मला डर्मटॉलॉजिस्टने दिला होता तोच मी लावला आहे आणि छान सॉफ्ट तर वाटत आहेत केस हे बघा. मात्र कुठलीही ट्रीटमेंट अशी घ्यायची आपल्याला होम रेमेडी, ती रेग्युलर केली की मग त्याचा जास्त फायदा होतो. जरा उजेडासाठी खिडकीकडे उभं राहून जर शूट केलं ना तर इतका तो आवाज येतो ना रस्त्यावरचा, काही इलाज नाही.
बघा कसे वाटतं.
पण आज आहे लिंबाच्या लोणच्याचा प्रोग्राम. मैत्रिणीने गावावरून लिंब आणली होती, दहा लिंब तिने दिली. मीठ टाकून वरपर्यंत पाणी असं टाकलं आणि एक तासभर जवळजवळ लिंब भिजत ठेवली. त्याच्यामुळे लिंब तर स्वच्छ होतातच, प्लस त्याचा कडवटपणाही कमी होऊन ते सॉफ्ट होतात, रसाळ होतात चांगले. आणि हे अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन वाटी गूळ घेतला, हे साधं मीठ एक चमचा, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि हे सैंधव मीठ, हे सगळं छान मस्त एकत्र करणार आणि कुकरला एक दहा बारा शिट्ट्या काढल्या की लोणचं तयार. आणि मग नंतर काय कमी जास्त हवं तसं आपण टाकू शकतो. हे बघा, आत्ताच किती मस्त रंग दिसतो, अगदी टेम्पटिंग. आणि त्याचा सुगंध पण सुटला आहे ना, एवढा मस्त सुटला आहे सुगंध. आता एक दहा बारा शिट्ट्या करणार कुकरला. झाकण इतकं घट्ट लावायचं ना की कुकरचं पाणी वगैरे आत अजिबात जाता कामा नये. चला, झालं की दाखवते. हे बघा, हे असं मस्तपैकी आता लोणचं तयार झालं आहे, किती सुंदर दिसतंय बघा. याचं काचेच्या बरणीत मी भरून ठेवलं आहे, त्याच्यामुळे टिकणारही ते व्यवस्थित. अर्थात मी ते फ्रीजमध्येच ठेवणार, कारण एवढी मेहनत केली आणि मग ते खराब झालं असं नको, त्याच्यासाठी. चवीला एक नंबर झालं.